इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार हिरामण दादा खोसकर यांच्या संपर्क कार्यालयामध्ये रंगला पिंगळा माणिकखांब गावचे भैरवनाथ भजनी मंडळ तसेच बोरठेंबे गावचे महिला भजनी मंडळाला आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते भजन साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी अनेक गावचे भजनी मंडळ साहित्य घेण्यासाठी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक भजनी मंडळाला मृदंग, पेटी, 10 टाळ संच देण्यात आले. माणिकखांब गावचे माजी सरपंच हरिश्चंद्र चव्हाण यांनी आमदार साहेबांचे आभार व्यक्त केले.
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल, हे जरी नाही काल, सरती शेवटीला काळ बांधून नेईल, सरती शेवटीला, सरती शेवटीला काळ बांधून नेईल, सरती शेवटीला. एका जनार्दनी आमचे काय बाबाईना, एका जनार्दनी आमचे काय बाबाईना, एका जनार्दनी आमचे काय बाबाईना. पिंगळा पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, बोलतो लेका पिंगळा माघारी. वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे, वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे? लटकेने बोलो आम्ही वर्तमान कोठे, लटकेने बोलो आम्ही वर्तमान कोठे. पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा, अवघा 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 धांगड धिंगा ग, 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 करोनी उठिता प्रेम झाली हृदयात, प्रेम घाली उदयास. आलो दान मागायास, आलो दान मागायास, आलो दान मागायास, आलो दान मागायास, दान मागायास, आलो दान मागायास, आलो दान मागायास, आलो दान मागायास. दाताचं दातवण घ्या ग कुणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. दाताचं दातवण घ्या ग कुणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, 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 दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
आमच्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याचे लोकप्रिय असे आमदार आदरणीय हिरामण दादा खोसकर यांनी हे एक असं भव्य व्यक्तिमत्व आमच्या इगतपुरी तालुक्याला लाभलेलं आहे, जे कुठं जर इगतपुरी तालुक्यामध्ये वारकरी संप्रदायामध्ये जर कीर्तन चालू असेल सप्ताहामध्ये, तर एक तास टाळ घेऊन उभे राहणारं हे व्यक्तिमत्व. कुठं इगतपुरी तालुक्यात प्रवचन असो, कीर्तन असो, त्या ठिकाणी एक एक दोन दोन तास राहून सर्वांमध्ये रमणारं हे असं व्यक्तिमत्व. ते नुसतं राजकारणीच नव्हे, पण संप्रदायामध्ये सुद्धा हे असं भव्य आणि एक व्यक्तिमत्व आपल्या इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्याला लाभलेलं आहे. आज संपत नाना सकाळ यांच्या उपस्थितीमध्ये, जनार्दन माळी मामा यांच्या उपस्थितीमध्ये आमदार हिरामण दादा खोसकर यांनी तालुक्यातील शेकडो भजनी मंडळांना आज साहित्याचं वाटप केलं. त्याबद्दल मी तालुक्याच्या वतीनं आमदार साहेबांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य आपल्याकडनं वेळोवेळी अनेक माध्यमातून घडत असतं. आज आपण वारकरी संप्रदायाला सुद्धा हे साहित्य देऊन या एक प्रकारे त्यांचं या ठिकाणी पाठीवरती कौतुकाची थाप म्हणून आपण या त्यांना साहित्य दिल्याबद्दल मी तुमचं तालुक्याच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि थांबतो. आज इगतपुरी तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार हिरामणदादा खोसकर यांनी माणिकखांब गावातील भैरवनाथ भजनी मंडळाला जे टाळ, असतील, पखवाज असेल, पेटी वादक असेल, हे जे साहित्य दिलं त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या तालुक्याचे आमदार यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमदार साहेबांबद्दल जर बोलायचं ठरलं, असा आमदार या तालुक्याला कधी लाभला नाही आणि लाभणार पण नाही. ते नुसते राजकारणात नसून तर वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा कुठे जर एखाद्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये जर गेले तर ते नुसतं हजेरी न लावता संपूर्ण 2 तास कीर्तनात उभे राहून टाळ मृदुंग पखवाजाचा आनंद घेतात आणि स्वतः टाळ घेऊन उभे राहतात. कुठे जर दशक्रिया विधीला गेले, त्या ठिकाणी जर प्रवचन चालू असेल तर संपूर्ण 1 ते 2 तास ते प्रवचनाचा श्रवण करणार. असा आमदार पुन्हा या तालुक्यामध्ये होणार नाही. त्यांनी जे हे साहित्य नुसतं माणिकखांब गावातील भजनी मंडळाला दिलेले नसून तर संपूर्ण इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अशा 100 भजनी मंडळांना हे साहित्य दिलं, त्याबद्दल मी आमदार साहेबांचं सर्व वारकरी संप्रदायाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, इगतपुरी, नाशिक.